या ठिकाणी यांचं वंश सांगितलं गेलेलं आहे. पुढे रामाचे कार्य सांगताना फार काही कार्य सांगायला वेळ नाही, पण रामायणाचा असा एक श्लोक आहे की ज्यामध्ये रामाचे सगळे कार्य वर्णन केलेले आहे. अधो राम तपोवनाधिगमनम हत्वा मृगं कांचनम वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीव संभाषणम बाली निर्धनं समुद्रतरणं लंकापुरी दाहनं पश्चाद रावण कुंभकर्ण हननं चेतद्धि रामायणम. समजला का? म्हणजे या ठिकाणी पिताचा वचन राखण्याकरिता राम वनवासात जातात. बोलिये प्रभु रामचंद्र भगवान की. आता मात्र पित्याचं वचन पूर्ण करण्याकरिता प्रभू रामचंद्र वनवासात जातात. चौदा वर्षाचा वनवास, चित्रकूटात अकरा वर्ष घालवतात. भरतजी वापस घ्यायला येतात तेव्हा चरण पादुका वापस चरण पादुका देऊन त्यांना वापस करतात. नंतर दंडकारण्यात पंचवटीमध्ये राहू लागतात. पंचवटीमध्ये आम्ही आताच आलोय, आमच्या ताई आम्ही सगळेजण गेलो होतो, म्हणजे नाशिक आताच ताई. आणि हा इथे शूर्पणखा येते, तिला कुरूप करून वापस पाठवलं जातं. ही आपली भाऊ खरदूषणकडे जाते. त्या ठिकाणी खरदूषणाला सगळं प्रसंग सांगते. खरदूषण चौदा हजार सैन्याची फौज घेऊन येतो, त्याला भगवान राम मारतात. मग रावणाकडे जाते, रावण त्या ठिकाणी साधू वेश घेऊन येतो, सीता मातेला घेऊन जातो.
रामजी सीतेसाठी विरह करू लागतात, इकडे तिकडे फिरू लागतात. फिरता फिरता त्या ठिकाणी एक दिवस शबरीच्या झोपडीत सुद्धा जातात. शबरी माता धन्यता धन्य होते, भगवंताची सेवा करू लागते आणि ते आपल्या भाग्याचं वर्णन करते. मेरे झोपड़ी के भागा जाग जाएंगे राम आएंगे, मेरे झोपड़ी के भागा राम आएंगे आएंगे राम आएंगे, राम आएंगे आएंगे राम आएंगे, मेरे झोपड़ी के मेरे झोपड़ी के भागा खुल जाएंगे राम। जय श्री राम. आणि हे सगळं केल्याने काय होईल? मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे राम.
बावीस जानेवारीला आल्या होत्या ना मागच्या वर्षी, तुमच्या सगळ्यांकडे आल्या होत्या का? वा वा. हम्म पुढे प्रभू रामचंद्र पश्चाताप करू लागले. अरे माझ्या सीतेने जीवनात पहिल्यांदा काहीतरी मागितलं होतं, सोन्याचा हरिण मागितला होता ना तिने, मी तेही देऊ शकलो नाही. जाऊ द्या, खोट्या हरणीच्या मागे काय, आता ओरिजिनल सोन्याचा हरिण म्हणजे अन अनंत बलवंत श्री हनुमंत त्या ठिकाणी पाठवतो. हा, अतुलित बलधाम स्वर्ण सुलाभ देह, खरा सोन्याचा हरिण हरिण तर हनुमंत आहे. आता यांना लंकेत सीते सीतेजवळ पाठवलं. राम, तुम्ही म्हणाले एवढा लवकर लंकेत कसं काय गेली? कथेमध्ये वेळ कमी असल्यामुळे मिनिटात कुठच्या कुठे माणूस जातो. प्रभू रामचंद्र गेले, धुमाकूळ घातलाय. रावण उसने फिर हनुमंत को पकड़ा, उसके पूंछ में आग लगाया, हनुमान के पूंछ में आग लगाया तो इसने उसके मूछ में आग लगाया. सगळी दाढी मिश जाळून बिना दाढी मिशचा असा रावण कसा दिसत असेल बरं. जाऊ दे, जसा पण दिसेल, वेळ कमी आहे. आणि लंका पण जाळून टाकलं. हनुमानजी वापस आले आणि समुद्रावर सेतू बांधला. सांगितलं सीतामय्या तिथे जा, सेतू बांधून त्या ठिकाणी गेले. रावण, कुंभकर्ण, खरदूषण इत्यादी सर्व दैत्यांचा संहार केला. विभीषण शरण आला, त्याला लंकेचा राजा बनवला. सीते मातेला घेऊन पुष्पक विमानात आरूढ होऊन पुन्हा अयोध्येमध्ये. आणि हे सगळं कोणामुळे? दुनिया चले ना श्री राम के बिना, राम जी चले ना. हे दुनिया चले ना श्री राम के बिना, राम जी चले ना हनुमान.
चले ना श्री राम के बिना, राम बिना हनुमान के बिना। दुनिया चले ना श्री राम के बिना, राम चले ना हनुमान। दुनिया चले ना श्री राम के बिना, राम चले ना हनुमान के बिना। दुनिया चले ना श्री राम के बिना, राम चले ना श्री राम। दुनिया चले ना श्री राम के बिना, राम चले
अशा प्रकारे या ठिकाणी हा संपूर्ण सूर्यवंशाचा विस्तार मी तुला सांगितलाय असे शुकदेव मुनी राजा परीक्षितांना बोलतात. तू चंद्रवंश ऐक, कारण या चंद्रवंशामध्ये भगवंत श्रीकृष्णाचा अवतार झाला होता आणि तू पण याच वंशात आला होता परीक्षिता, असे शुकदेव मुनी म्हणतात.